नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव वार शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक कांद्याचे क्वालिटीचा बाजारभाव बघायला मिळेल. तर मित्रांनो, आजची आवक बघू. आजची ट्रॅक्टरची आवक 60 होती. तसेच आजची पिकअप आवक 27, एकूण 87 व आजची एकूण क्विंटल 1566.25 क्विंटलची आवक होती. तर मित्रांनो, आता सुपर कांदा बाजारभाव बघू. कमीत कमी 800 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत सुपर कांद्याची कमीत कमी बाजारभाव होती. तसेच आजची सरासरी लेवल 1250 रुपयापासून ते 1401 रुपयापर्यंत सुपर कांद्याची बाजारभाव होती. 1250 ते 1401 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त जे सुपर कांदा बाजारभाव 1800 रुपयेपासून ते 1911 रुपयापर्यंत सुपरात सुपर कांद्याचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. गोल्टी आजची कमीत कमी 500 रुपयापासून ते 601 रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता, 500 ते 601 रुपयापर्यंत. तसेच सरासरी लेवल आजची काय होती ते बघू. तर आजची सरासरी लेवल 700 ते 851 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती, 700 851 रुपयापर्यंत. व जास्तीत जास्त जी सुपर गोल्टी 1000 ते 1061 रुपयापर्यंत सुपर गोल्टीचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आजची खादची कमीत कमी 200 रुपयापासून ते 301 रुपयापर्यंत खादची कमीत कमी बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल खादची 450 रुपयापासून ते 575 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. व जास्तीत जास्त जी सुपर प्रकारची खाद 780 रुपयापासून ते 891 रुपयापर्यंत खादचा जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.